नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. मुंबईतल्या चेंबूर कॅम्प येथे गॅस सिलेंडरचा मोठा स्फोट झाला आहे. आज ६ जूनला सकाळी चेंबूरमधल्या एका दुकानात हा स्फोट झाला. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाला. दुकान मुख्य रस्त्यावर असल्याने यामध्ये अनेक जण जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी तत्काळ खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जखमींचा आकडा अद्याप समजू शकलेला नाही. या स्फोटामुळे दुकानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. यासोबतच २ छोटा हत्ती गाड्यांचे देखील नुकसान झालं आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.